नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, एका मित्राची आपल्याला कमेंट आली होती की ग्रीन गोल्ड 3344ला येलो मोजो व्हायरस होत आहे, म्हणजे जास्त अटॅक करत आहे. तर मित्रांनो, मी सांगतो की येल्लो मोजो वायरस ग्रीन गोल्ड 3344 असो अगर तुमचं कुठलंही सोयाबीन असो मित्रांनो, तर संपूर्ण सोयाबीनला येलो मोजो व्हायरस अटॅक करते. कारण की त्याच्यामध्ये तुम्ही जर आधीच फवारणी घेतली नसेल, कोणती फवारणी घ्यावी लागते ती बी सांगतो मित्रांनो. आणि येलो मोजो व्हायरस येऊ नये ह्याच्या बाबतीत तुम्ही काय काय आधी करावं लागतं ट्रीटमेंट सोयाबीनला, म्हणजे थोडक्यात त्याची निगराणी कशी करावी लागते तुम्हाला संपूर्ण सांगतो मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, तर हे काही पूर्ण सोयाबीन तुम्हाला काळं कुळकुळीत समजा दिसत असेल, पण मित्रांनो इथे एक तुम्हाला दाखवतो सोयाबीनमध्ये बघा ह्या साईडला इथून असं छेवडरान असं पाणी थांबलेलं होतं. कारण मित्रांनो आपली चूक आहे थोडी, कारण ह्या इथे एक थोडंसं पाणी काढायला वाट होती, पण आपण काढलं नाही, कारण की ही बटाईचं शेत आहे मित्रांनो आणि ती भागीन काय म्हणतो होता, इथली आतमधली माती जाईल तर काढू नका, त्या कारणामुळं थोडंसं एवढं मार खाल्लं आहे सोयाबीन. आणि आत्ता सध्या दाखवतो तुम्हाला किती पाणी होतं त्याच्यामध्ये. तर सोयाबीनला काय झालं आहे का, ग्रीन गोल्ड 3344 होतं, म्हणजे आपण पेरणी केली म्हणून सोयाबीनमध्ये काय फरक पडला आहे आणि कसं राहिलं सोयाबीन तुम्ही बघा मित्रांनो. एवढं पिवळं पडलं आहे, तर ह्याचा माल पूर्णतः कसा आहे बघा मित्रांनो. हो का, तशाला तसा माल आहे, कुठं काही मालाला डंक लागला नाही. काही संपूर्ण बघा काही कसं झालेलं आहे. तर ह्याच्या आतमध्ये बघा हो का माल कसा आहे, काहीही झालं नाही मित्रांनो. शेंग वाया गेली नाही, कुठली शेंग पडली नाही. संपूर्ण सोयाबीनमध्ये 1 फुटापर्यंत पाणी होतं कंप्लीट, 8 ते 10 दिवस एक फुटापर्यंत पाणी होतं, तरीही सोयाबीनला काही झालं नाही. आणि ह्याच्या जागी दुसरं जर सोयाबीन असतं मित्रांनो तर 100% 20 ते 25% खराब झालं असतं सोयाबीन. पूर्ण काही पाण्यात होतं मित्रांनो. का आता आतमध्ये आपण बूट घालून आलो का, हो का बघा ही कसं ओलं चिक्क रान आहे मित्रांनो. बघा का आतमध्ये थोडं ओलं आहे, अजून बी ओलं आहे. आणि ग्रीन गोल्ड 3344ला जी येलो मोजो व्हायरस येत आहे ती समजा सोयाबीनमध्ये येत आहे मित्रांनो, पण त्याला एक तुम्ही ट्रीटमेंट करावं लागेल. कोणतं माहीत आहे का, तर मित्रांनो पहिल्या स्टार्टिंगला जी फवारणी घेता आपण सोयाबीनला, काही माल बघा, सोयाबीनला पहिल्या स्टार्टिंगला जी फवारणी घेणार आहोत ती फवारणी तुम्ही योग्य करावं लागते. कोणती करावं लागते मित्रांनो, तर तुम्ही बुरशीनाशक कुठल्याही कंपनीचं वापरा, बुरशीनाशक चांगली कंपनीचं बुरशीनाशक वापरायचं. आणि बुरशीनाशक ही जी आहे का मित्रांनो ती येलो मोजो व्हायरसचं अटॅक होऊ देत नाही, कारण की आपल्या रानामध्ये जी बुरशी असते ती पुन्हा आपल्या सोयाबीनच्या पानावर दाखविते. तर ती बुरशीनाशक मारल्यानंतर मित्रांनो सोयाबीन पिकामध्ये कसलाही येलो मोजो व्हायरस येत नाही मित्रांनो. आणि ही 100% तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण की आपणच ही बॅग पेरलेली होती गेल्या वर्षी. तर गेल्या वर्षी आपल्या सोयाबीन पिकामध्ये येलो मोजो व्हायरस आला होता आणि ती आपण पहिल्यांदा बुरशीनाशक वापरलं नव्हतं, त्या कारणानं आला होता. आणि मित्रांनो, एवढं जी पाणी उभारलं होतं आणि ह्याच्यामध्ये जी सोयाबीन खराब झालं नाही, ह्याचं बी एक कारण आहे, तुम्हाला सांगतो मित्रांनो. ह्याचं कारण आहे मित्रांनो, ह्याला आपण DAP खत वापरलेलं आहे. आणि प्रत्येक शेतकरी DAP खत वापरायला जरा अनुमान करते ते की बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की 5 महिने DAP काम करतं आहे. तर मित्रांनो, बरोबर आहे, 5 महिने काम केलेलं चांगलं आहे, कारण की पाऊस जास्त झाल्यानंतर हे असं काम होतं मित्रांनो की पूर्ण सोयाबीन जात होतं मित्रांनो, कंप्लीट 1 फुटापर्यंत पाणी होतं. तर एक शेंग ही वाया गेली नाही मित्रांनो, संपूर्ण पाणी काढून दिले. तुम्हाला पाणी सध्या दाखवतो कुठून काढून दिले, किती पाणी गेले. तर त्या पाण्याकडे जाऊन तुम्हाला पाणीही दाखवतो मित्रांनो. तर कसं पाणी काढून दिलं तर आपण, तर बघा मित्रांनो, तो त्या तिथून पाणी काढून दिलेलं आहे. आणि या काही सोयाबीनमध्ये ह्या तालीच्या काटोकाट पाणी होतं मित्रांनो, असं पूर्णतः काही सोयाबीनमध्ये पाणी होतं काही इकडल्या. तर ह्या सोयाबीनमध्ये तुम्हाला कुठंही शेंग गेलेली दिसणार नाही हो का. बघा, तुम्हाला असं काय चांगलं सोयाबीन दाखवलं असं नाही मित्रांनो, संपूर्ण दाखवतो आपण जी काय आहे ती रिअल हो का. बघा मित्रांनो, खाल्ल्या बाजूच्या शेंगा हितल्या मात्र मार खाल्ल्या त्या, कारण हितवर पाण्यात बुडलं होतं सोयाबीन, पूर्णतः हितवर बुडलं होतं. तेव्हा ही खाल्ल्या बाजूच्या मार खाल्ल्या त्या. तरी मित्रांनो का एवढ्या पाण्याच्या खेटून सध्या शेंगा कशा आहेत बघा मित्रांनो. आणि अजून बी माल लागा लागलाय. हे एवढं रान मात्र गेलं मित्रांनो, कारण इथं जास्त पाणी होतं आणि पलीकडं थोडं थोडं कमी होतं. तर बघा मित्रांनो, कारण एवढंच आहे मित्रांनो. आणि तुम्ही पहिल्यापासून जर आपला व्हिडिओ बघितला मित्रांनो, तर तुम्हाला संपूर्ण ट्रीटमेंट आपण सांगू की म्हणजे सोयाबीन पिकाला, हरभरा पीक असेल, तूर, उडीद, मूग काय बी असू, रब्बी हंगामातलं सध्या आपण सांगतो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त बघून तुम्ही ह्याच्यात व्हिडिओच्या हे ना करा मित्रांनो, कारण शेतकऱ्याचं उत्पादन वाढणं ही अत्यंत गरजेचं आहे. कारण एवढं झटत आहोत आपण, त्याचं उत्पन्नात घट होणे. तर बघा या बाई कसा माल आहे आणि मालाला कसलंही डंक लागू दिलेलं नाही. आणि तसं म्हणताल तुम्ही रोजच्या म्हणजे किती फवारण्या केल्या त्या, तर मित्रांनो खरं सांगायला गेलं तर तुम्हाला एक फवारणीवर सोयाबीन अजून बी कसलीही फवारणी केलेली नाही. आणि मालही कसा आहे बघा मित्रांनो, कीटकनाशकची एकच फवारणी केली मित्रांनो आपण, एक बुरशीनाशकची, एक कीटकनाशकची आणि एक तणनाशकची, अशा 3 फवारण्या झाल्या त्या. प्रत्येक शेतकरी काय करते ती दुसऱ्या फवारण्यात कीटकनाशकच्या जास्त करते ती. तर जास्त न करता मित्रांनो, तुम्ही कोणतं औषध कोणत्या टायमिंगला घ्यायचं आहे ती तुम्ही ठरवून घेत जावा मित्रांनो, पण योग्य करावं लागते, कारण ह्याच्यात मध्येच उत्पन्न वाढतं आहे. तर पहिल्या स्टार्टिंगला बुरशीनाशक, परत तणनाशक आणि त्याच्यानंतर कीटकनाशक. तर कीटकनाशक कोणती टायमिंग आहे तुम्हाला संपूर्ण सांगितलेलं आपल्या व्हिडिओ मागटल्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि काय अडचण असेल तरी बी कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. थांबतो इथंच, परत भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.